चला मित्रांनो, आज बनवणार आहोत नाश्त्याला aloo Paratha. तर त्यासाठी मी आलू घेतलेले आहेत 6. चला ते ह्या उकडायला टाकू आणि रेसिपीला स्टार्ट करूया. मी गॅस ऑन केलेला आहे. आपण आलू उकडायला ठेवूया. त्यानंतर आपण गव्हाचं पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या, त्यात आपण मीठ टाकू आणि पाणी टाकून आपण गव्हाचं पीठ मळून घेऊया. तोपर्यंत आपले आलू उकडत आहेत. आपले आलू उकडलेले आहेत. चला तर ते आलू आपण काढून घेऊन त्याची साल काढणार आहोत. बटाटे थंड केलेले आहेत, ते आपण साल काढून घेऊ. चला ते आपण साल काढणार आहोत. थंड झालेले आहेत बटाटे. आपण पूर्ण साल काढलेले तर आलूचे. आता आपण त्याचे बारीक काप करणार आहोत. हे झाले आपले बारीक आलू. आपण फोडणीची तयारी करणार आहोत. कांदा, कोथिंबीर, लसूण, अद्रक. चला तर आपण स्टार्ट करू रेसिपीला. कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात तेल टाकूया आणि फोडणीची तयारी करूया. तेल गरम झालेलं आहे, आपण त्यात मोहरी जिरे टाकूया. आपण मोहरी टाकणार आहोत, ती तडतडू देणार आहोत. मोहरी तडतडत आहे पहा. त्यानंतर आपण जिरे टाकू थोडे. त्यानंतर कांदा फ्राय करू चांगलं. लसूण टाकलेलं आहे.
त्यानंतर आपण टाकणार आहोत हळद थोडीशी, जिरे पावडर, तिखट अर्धा चमचा, त्यानंतर धनिया पावडर थोडंसं, तर आता आलू टाकणार आहोत. त्यानंतर कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकायचं. ते जरा थंड झालं की मिश्रण आपल्याला परत पराठा तवा ठेवलेला आहे गरम करायला आणि आपली आलूची भाजी जरा थंड होत आहे तोपर्यंत आपण आलू थोडा तर तवा आपला गरम झालेला आहे. त्याला आपण स्टफिंग भरूया पराठ्याची.
हे पहा, छान असं हे झालेलं आहे क्रिस्पी पराठा. भाजू देते आपण पण दुसरा तयार करू आणखी एक पराठा. भरणार आहोत स्टफिंग. रेडी आहे दुसरा पण पराठा, ते घेऊ आपण. चला, पराठे तयार आहेत. चला तर पराठे आपण मुलांना टोमॅटो सॉससोबत पण देऊ शकतात आणि थोडंसं चटणीसोबत पण देऊ शकतात. चला तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks. माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला क्लिक करा. चला तर thanks.